आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कुणीकोणूर तालुका जत या गावाला स्मशानभूमीचा प्रश्न कायम, प्रशासन याकडे कधी लक्ष देणार? जत तालुक्यातील कुणीकोणूर येथे गेले 35 वर्ष स्मशानभूमीचा प्रश्न प्रलंबित आहे. शनिवार कुणीकोणूर येथील बाळू म्हस्के हे मयत झाले होते. त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी गेली 15 वर्षापासून जिथे अंत्यविधी करतात ते गावाच्या पूर्वेला ओढापात्रात अंत्यविधी करण्यासाठी जात असताना तेथील लगतच्या शेतकऱ्यांनी अडवणूक केली. त्यामुळे समाजात उद्रेक होऊन तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी प्रशासनाचे अधिकारी व पोलीस यांनी येऊन दलित समाज व लगतचे शेतकरी यांना बोलून तात्पुरता अंत्यविधी करण्यासाठी समजावले असता तो अंत्यविधी पार पडला. परंतु येथे दलित व इतर समाजाला एखादा व्यक्ती मयत झाल्यास अंत्यविधी करण्यासाठी जागा व स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने प्रत्येक वेळी अडचणीला सामोरे जावे लागते. या गावाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूस ओढापात्र असून शासन दरबारी प्रत्येक वेळी स्मशानभूमीसाठी जागा मिळण्यासाठी निवेदन देऊनही या समाजास न्याय मिळाला नाही. प्रशासनाने आता तरी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर स्मशानभूमीसाठी जागेचे उपलब्धता करून द्यावी असे दलित समाज व जनतेतून मागणी आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.